नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मी PRAJESH PARTE आणि माझ्यासोबत आहे अजय ठाकूर. तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत bilimora. आता आम्ही आहे सुरत स्टेशनला. सुरत स्टेशनपासून bilimora एक तासाचं अंतर आहे. अजून आमची ट्रेन आली नाही. ट्रेन आल्यावर आम्ही जाऊ बिलीमोराला आणि तिथून आपला खरा ब्लॉग चालू होणार आहे, कारण की तिथून आपल्याला जे एकशे दहा वर्ष जुनी ट्रेन आहे ना, त्या ट्रेनने आज आपण प्रवास करणार आहोत. तीच खास आपली व्हिडिओ असणार आहे. तर चला आता तिथेच भेटू.
मजा आहे.
मस्त व्हिडिओ होणार आहे, शेवटपर्यंत राहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा.
नाही.
आता आपण जातोय ना ते नवसारीमध्ये, सुरतमधून चाललोय Navsari जिल्ह्यात आणि Navsari जिल्ह्यातच bilimora आहे आणि बिलीमोरातून आपण वघईला जाणार आहे. वघई हे डांग जिल्ह्यात येतं. हे आता तुम्हाला दिसतंय ना, पूर्ण टेक्स्टाईल मार्केट आहे सुरतचं. आपण सुरतकडून चाललोय आणि जी ट्रेन बघायला जाणार आहोत ना ती एकशे दहा वर्ष जुनी आहे, अकरा वर्ष पकडा. आता पोहोचलोय बिलीमोऱ्याला. हे बघा bilimora junction, हे वेस्टर्न रेल्वेच्या अंडरमध्ये येतं, मुंबई डिव्हिजनच्या. हे बघा मित्रांनो, बाहेर पडल्यावर आपल्याला bilimora स्टेशनच्या महाराजांची मूर्ती बघायला भेटते. ती जबरदस्त मित्रांनो वाटतं की Gujaratमध्ये पण असे चौक आहेत महाराजांच्या नावाचे आणि मूर्तीचे. हे बघा bilimora junction. मित्रांनो, आपल्याला जो टुरिस्ट कोच होता ना त्याचं तिकीट भेटलं ना, ते अगोदर काढायला लागतं एक दिवस. त्यामुळे आम्ही आता फक्त जनरल डब्याने प्रवास करणार आहोत. गेलेलो पण नाही भेटलं, नेक्स्ट टाइम बघू. पण आता सध्या तुम्हाला दाखवायचंच होतं, तर मग जनरल डब्याने प्रवास आहे ना अजय भाई.
हाँ.
तर आपल्याला जायचं आहे साईडला. हा आहे bilimora station, जो रेग्युलर ट्रेन चालतात तो आहे आणि याच्याच बाजूला bilimora वघईचं स्टेशन. आपण तिथे आता जाऊ. पहिले आम्ही तिथे गेलेलो, पण तिकीट काढायला पुन्हा इकडे यायला लागलं. हो ना अजय भाई?
हम्म.
क्या बोला?
उदय.
वधई. तो मगासून वधई वधई बोलते. वघई भरपूर लोक जातात वाटतं, है ना? काय माहिती समजते का नाही त्याला मराठी, पण असू दे. आपल्याला या बाजूला जायचं आहे,
इधर है, हाँ.
दाखवतोच तुम्हाला. बहुत थके, पाणी बॉटल आहे ना,
ठीक है, फेंकवा दीजिए.
फेक दिया.
ना है पानी, पानी है.
या बाजूला आपल्याला जायचं आहे, तिथं ट्रेन लागले, पण एवढं फिरून जायला आहे ना. असो, हा, सकाळी सहा वाजता निघालोय आणि दहा पाव साडेनऊ वाजले.
थोड़ा लाल
मित्रांनो, फायनली आपण आलेलो आहोत नॅरोगेज ट्रेनच्या समोर, जी एकोणीसशे चौदा साली चालू करण्यात आलेली. महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या सांगण्यावरून इंग्रजांकडून ही बनवून घेण्यात आली होती आणि चार सप्टेंबर एकोणीसशे तेरा चौदा साली ही चालू करण्यात आली होती. आणि आताच ह्या वर्षी दोन हजार चोवीस साली चार सप्टेंबरला ह्याच महिन्यात हिला एकशे अकरा वर्ष पूर्ण झाली आहेत. जबरदस्त अशी ट्रेन आहे मित्रांनो. ही आहे bilimora to Vaghai अकरा स्टेशन येतात आणि एक मस्तपैकी अंबिका रिव्हर ब्रिज येतो, तो सुद्धा आपण बघणार आहोत. हे Navsari मध्ये आहे, Navsari जिल्हा. आणि त्रेसष्ट किलोमीटर आपल्याला जायचं आहे डांग जिल्ह्यामध्ये, एकोणचाळीस मैल. तो आहे वघई स्टेशन, शेवटचं स्टेशन तो आहे. आता आपण बघणार आहोत ए सी टुरिस्ट कोच, जो दोन हजार एकवीसपासून चालू करण्यात आला होता, कारण दोन हजार वीसला ही ट्रेन पूर्णपणे बंद करण्यात आली होती. नंतर इथल्या लोकांनी आंदोलन केलं, त्याच्यानंतर ही ट्रेन चालू झाली दोन हजार एकवीसला. आणि हाच कोच टुरिस्टसाठी एक्स्ट्रा लावण्यात आला आहे. चला आता आतमध्ये काय काय आहे ते आपण बघू. सीट आहेत, चार्जिंग पॉईंट, पंखा, ए सी पण आहे बघा समोर. ब्लू स्टारचं काय आतमध्ये ढकलायला वॉशरूम, हे काय इथं वॉशरूम वगैरे.
उतरने की है बस, उतरने के नहीं है ना।
हा नाही. आणि हे टॉयलेट जबरदस्त सोय केलं मित्रांनो. ह्याच्या आतमध्ये काय आहे का माहिती नाही, नाही फ्लश आहे. आणि हे हवा हात सुकवायला. इथे काय आहे स्पीकर.
इधर से अपना दोनों वीडियो ले सकते हैं। क्या कुछ
कसं आहे, कैसा आहे अजिबात जबरदस्त चालू हो गया ना तर मस्त थंड लगेगा.
अच्छा है, मस्त छोटा वाला बढ़िया है।
मित्रांनो, आम्हाला याचं तिकीट भेटलं नाही क्योंकि अगोदर बुकिंग करायला लागते ना. अरे आपोआप आला. <laughs> मस्त आहे. कितना सीट आहे अजय भाई? एक दो तीन चार पाच छः सात आठ नऊ दस ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा. मित्रांनो खाली पंधरा सीट्स आहे. हे कोच मस्त वाटत असेल. हे बघा समोर काच. अजय भाई फोटो निकाल ना.
न तेरे मोबाइल में से।
मस्त. आता आपण दुसऱ्या जनरल कोचमध्ये जाऊ.
इधर इधर
चल अपनी जगह ढूंढते अभी. इथे पण काहीतरी आहे. बहुतेक ट्रेन खाली आहे मित्रांनो. ये अजय भाई यहाँ पे बैठते हैं.
वेगवेगळे डबे आहेत, तीन डबे. कितना डब्बा आहे? एक, दो, तीन और चार डब्बा.
चार डब्बा है, चार डब्बा.
आणि ते वर स्पेशल लावलाय तो ए सी कोच. चला आता आतमध्ये बघू आणि प्रवासाचा आनंद घेऊ.
चाल
जबरदस्त. इथे दोन दोन सीट आहेत, आठ नऊ सहा सात. हे डबल सीट आहे आणि इकडे सिंगल सीट आहे, ते दाखवतो. हे बघा, हे सिंगल आहे, मस्त आहे. हे छोटा डब्बा आहे.
सिंगल वाला इधर बैठो, इधर है.
हम्म. आगे वाला देखते चल. आता ह्या डब्यात जाऊ, पहिल्या वाल्या डब्यात. नाही, चार आहेत, एक दोन तीन चार पाच आहेत, पाच. हा पण डबलच आहे. हे बघा, इंजिनच्या मागे जाऊ. हा वेगळा आहे, हा पण तसा डबलवाला आहे. एकदा इंजिन दाखवतो पुन्हा, इंडियन रेल्वे. चला मित्रांनो, bilimora to vaghai प्रवासाला सुरुवात करू. अकरा स्टेशन आहेत आणि आता आम्ही आहोत जनरल डब्यामध्ये. बघू आतमध्ये काय काय आणि कसं आहे. हे बघा, हे पंखे आहेत आणि हा इथं बटन दिलाय. कोणसा लागा? ओ वाला. हे बघा, तो लागलाय. आणि आता हा लाईट्स पण आहेत, त्या रात्रीच्या लागतात. रात्रीच्या इकडून जाते ना सात वाजता, ते तिकडे वस्तीला असते वघईला, आणि मग तिकडून सकाळी लवकर येते. बरं झालं पंखा लावला नाही आणि गरम होत होता. हे बल्ब बघा किती जुन्यातले आहेत सर्व गोष्टी या, त्यावेळचेच आहेत, शंभर वर्षापूर्वीच्या. बघा. मित्रांनो, bilimora to vaghai हा त्रेसष्ट किलोमीटरचा मार्ग पाच टप्प्यात पूर्ण करण्यात आला. पहिला एकोणीसशे चौदा साली bilimora to रणकुवा शाखा उभा चालू करण्यात आली एकवीस किलोमीटरची, आणि रणकुवा टू उनाई शाखा एकोणीसशे पंधरामध्ये वीस किलोमीटर पूर्ण करण्यात आली, आणि उनाई ते कळंबा शाखा एकोणीसशे सतरामध्ये चौदा किलोमीटरची पूर्ण करण्यात आली. आणि त्याच्यानंतर कळंबा टू डुंगरडा एकोणीसशे सव्वीसमध्ये आणि डुंगरडा ते वघई मतलब शेवटचं स्टेशन एकोणीसशे एकोणतीसमध्ये पूर्ण करण्यात आलं. असं त्रेसष्ट किलोमीटरचं अंतर पूर्ण करण्यात आलं होता. मित्रांनो, आता आपण पोहोचलोय अंबिका रिव्हर जवळ आणि त्याच्यावरचा हा ब्रिज आहे. जबरदस्त असा ब्रिज आहे मित्रांनो. भीती वाटते खाली पण एवढं उंच आहे, कॅमेऱ्यात एवढं दिसत नसेल कदाचित.
पण जबरदस्त उंच आहे आणि भीती वाटते. हा जो आपण चाललोय ना त्याच्या मध्ये मध्ये आडवे आहेत ना पटरीवरती लाकडांनी, हे बघा ही लाकडं आहेत, लाकडांपासून बनवलं आहे, त्याच्यावरती मग लाईन टाकले. खालीसुद्धा लोखंडाचं आहे, पण त्याच्यामध्ये हे बघा हे लाकडापासून बनवलं आहे, म्हणून जास्तच भीती वाटते मित्रांनो. आणि ही ट्रेन आहे ना ही पूर्णपणे महाराज सयाजीराव गायकवाड यांच्या बडोदाच्या राज्य रेल्वेचा हिस्सा होती, जे बडोदा संस्थांच्या मालकीचे असल्यामुळे हिच्यावर पूर्णपणे गायकवाड राजवंशांचा शासन होता. आणि तिचा मुख्य उद्देश शाही राज्यांच्या सोबत आपला संबंध बनवून ठेवणे होता. आणि महाराज गायकवाडांच्या शासनाच्या वेळी त्यावेळी ह्या ट्रेनचा उपयोग सागाची लाकडं वगैरे नेण्यासाठी केला जात असे. मित्रांनो एक गणदेव स्टेशन, हा स्टेशन बघताय ना, हा जुन्यातला आहे, गेला हा बघा हा. आणि इथे लिहिलंय गणदेवी. चला पुढे जाऊ. विहीर बघा कशी आहे, क्रॉसिंग आहे मित्रांनो, इथे लोक थांबले, हायवे आहे. मित्रांनो ह्याच ट्रेनमधला माणूस उतरून ह्या अशा रश्श्या बांधतो आणि मग त्या गाड्या थांबतेत आणि त्याच्यानंतर आपण जाणार, म्हणून उशीर होतो, बाकी काय नाही. हे बघा या रश्श्या आहेत ना, ह्या बांधलेत. हे बघा ह्या रश्श्या. हा रस्ता क्रॉस झाल्यावर आता तो माणूस बसेल कदाचित, गाडी थांबेल पुन्हा.
कौन सा स्टेशन है?
अजय भाई अभी एक गाड़ी क्यों रुकी पता है?
हाँ हाँ
इस गाड़ी में से एक आदमी उतर गया, उसके बाद वो रस्सी बांधी तो दिख, दिखाई दे रहे, वो देख वो देख वो देख, वापिस वही खोल रहा है रस्सी, वो आके अभी बैठेगा इसमें.
हाँ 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 रे,
<laughs> वो, वो देख दौड़ रहा है.
आदमी उतर, चलती ट्रेन में उतर गया.
हाँ नहीं गाड़ी रुकी थी ना उधर.
थोड़ी रुकी गया.
मित्रांनो हा बघा आला, आता बसणार तो गाडीमध्ये. हा बघा हा, आता हा बघा दिला हिरवा गो.
काय गंमत आहे. आता बसला, हिरवा झेंडा दाखवला न चला आता. आणि पुन्हा क्रॉसिंग आली की पुन्हा तो उतरणार आणि पुन्हा गाडी थांबणार आणि पुन्हा याच्यातच वेळ जातोय मला वाटतंय. पहिली स्लो आहे आणि त्याच्यात हे असं <laughs> मजा आता है, मजा लेना पडता है.
स्लो में मजा आती है.
हे बघा, ही ट्रेन कशी दोन डबे जोडलेत ते बघा. पूर्वी असं असायचं आणि छोटीशी पटरी आहे, जास्त रुंद नाही. हे बघा मित्रांनो, बिलीमोऱ्यावरून आपण आलोय. bilimora हे नाव एक नसून दोन नावं एकत्र केली आहेत, म्हणजे दोन नावांपासून एक bilimora नाव बनलंय. एक म्हणजे बिली आणि दुसरं नाव आहे ओरिया मोरा, आणि त्यातला फक्त मोरा घेतलाय ओरियामधला आणि यातलं बिली म्हणजे bilimora, असं हे दोन नावांचं एक नाव आहे. आता आपण आहोत रानकुवा स्टेशनजवळ. इथे सर्व हे लिहिलं आहे आणि तिकीट आपल्याला गाडीचं गार्ड असतो ना त्याच्याजवळ भेटतो, तो गाडीमध्येच आहे, त्याच्याकडे घ्यायचं आणि मग आपण ट्रेनमध्ये बसायचं. मला वाटतं bilimora आणि vaghai या दोनच ठिकाणी तिकीट घर चालू आहेत. बाकी जेवढे मधले अकरा स्टेशन आहेत ना तिथे एकही तिकीट घर मला चालू दिसला नाही. जे लोक मध्ये बसतात कुठून तिकीट काढतात काय माहिती बाबा. आणि मित्रांनो, चार तासाच्या प्रवासानंतर आता पोहोचणार आहोत आपण वघईला, जे शेवटचं स्टॉप आहे. vaghai हे मित्रांनो डांग जिल्ह्यात येतं आणि इथून सापुतारा बावन्न किलोमीटर आहे. सापुताऱ्याला सुद्धा आपण इथून जाऊ शकतो बसने, कारण की याच्या पुढे ही ट्रेन जात नाही. मित्रांनो, vaghai हे सागाच्या लाकडासाठी फेमस आहे. भरपूर सागाची लाकडं तुम्हाला या जंगलात ब-, बघायला भेटतील, कारण की पूर्ण जंगलच आहे पूर्ण. हे बघा, पोचलोय vaghai. इथे पोहोचल्यानंतर मित्रांनो तुम्ही बोट vaghai botanical गार्डनला जाऊ शकता, वासंदा नॅशनल पार्कला जाऊ शकता. पूर्ण हा आजूबाजूचा एरिया आहे ना पूर्ण नॅशनल पार्कचाच आहे, पुरा जंगल आहे. आणि जर मुंबईवाल्यांना कोणाला सापुतारा बघायचं असेल ना, सापुतारा हिल स्टेशन, तर तुम्ही मुंबईवरून डायरेक्ट बिलीमोराला येऊ शकता आणि बिलीमोरावरून vaghai, वघईवरून बस पकडून सापुतारा. आता आपण आलोय वघईच्या बाजारपेठेमध्ये. हे बघा, हे सिटी आहे vaghai city. आणि इथून आता आपल्याला लेफ्ट घेऊन स्टेशनकडे पुन्हा जायचं आहे. आम्ही इथे आलेलो बघितलं काय खायला वगैरे भेटते का, कारण की चार तास प्रवास करून ट्रेनमध्ये काही भेटलं नाही. तुम्हाला जर यायचं असेल ना तर तुम्ही स्वतः खायला वगैरे घेऊन येत जा, कारण की पूर्ण गावागावातून ही ट्रेन जाते. अं, पाडे बोललं तरी चालेल, पाड्यातून. तर मग त्यामुळे इथे काही तुम्हाला भेटणार नाही, स्टेशन सर्व बंद असल्यामुळे. त्यामुळे तुम्ही तुमचं खायला घेऊन या, नाहीतर मग तुम्हाला लास्ट हा ऑप्शन आहे वघईला. इथे पोहोचल्यावर चार तासानंतर तुम्हाला काहीतरी खायला भेटेल. चला आता आपण बिलीमोऱ्याकडे जाऊ. तिकीट काढलंय, आता बघतो जागा कुठे भेटते आणि मग आपण bilimora last, आणि त्याच्यानंतर आपल्याला सुरतला जायचं आहे. मित्रांनो, आता आपला ब्लॉग इथेच थांबवण्याची वेळ आली आहे. बिलीमोराला आलोय आपण आणि आता आपण इथून सुरतला जाणार आहोत. त्यामुळे आता जिथून सुरुवात केली होती म्हणजे आपल्या ब्लॉगची सुरुवात झाली होती बी मेन ट्रेनची, ती इथं इथपर्यंतच आहे, त्यामुळे इथेच आपण थांबू. चला मित्रांनो, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
टाटा, चला बाय बाय, अगली व्हिडिओ मध्ये.
बाय बाय. प्रवास आपला इथं संपलाय. चला, आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच्या आता सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओ येणार आहेत. आपण जाणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बडोद्याला, लक्ष्मी पॅलेस, आपले सयाजीराव महाराज गा होते ना, महाराज सयाजीराव गायकवाड यांचे राजवाडा बघायला जाणार आहोत. त्यामुळे सोबत राहा. चला बाय बाय. कहाँ पे? ऊपर से ही जाना पड़ेगा, ये कहाँ से जाएगा? अभी तो वो जाएगी.